नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तो ट्विस्ट असा असणार आहे की सुधाचे सार्थक आणि आनंदीबद्दलचे असलेले सगळे गैरसमज आता दूर होणार आहेत आणि वर्तक फॅमिलीमध्ये आल्यानंतर सुधाच्या लक्षात येणार आहे की आपण जो विचार करत होतो तो अत्यंत चुकीचा असतो. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सार्थक आणि आनंदीचं ठरलेलं असतं, आता आपल्याकडे एकच दिवस आहे म्हणून आपण आता मनोज दादाला कसं सुधरवायचं याचा विचार करूयात. तर या सगळ्यामध्ये सार्थक आता लहान मुलांना जाऊन भेटतो, कारण त्याच्या लक्षात आलेलं असतं की मनोज दादाचं जर मन जिंकायचं असेल आणि त्यांना सगळ्यामधून सुधरवायचं असेल तर क्रिकेट हा एकमेव पर्याय आहे. म्हणून सार्थक हा मुलांना हाताशी घेऊन आता प्लॅनिंग करायला सुरुवात करतो. तर इथे सुधा ही तिचे दिवस मोजत बसलेली असते. सार्थकने सांगितलेले असतात की तो सहा दिवसामध्ये येणार, पण मात्र पाच दिवस तर उलटून गेलेले असतात. आता काय करायचं हा प्रश्न तिच्यासमोर उपस्थित झालेला असतो. वृंदा मात्र तिला नेहमीचप्रमाणे डिवचण्याचं काम करत असते. ती म्हणते की हे बघ, आज पाचवा दिवस, मी सांगते ना तुला, तुझा मुलगा काही परत येणार नाही, तू मुद्दामच तुझ्या मुलाला घेऊन गेली, आता काही तो येत नसतो. तेव्हा मग आता सुधा म्हणते की जर तो आला नाही ना तर मी स्वतः जाऊन त्याला घेऊन येईन, असं ती म्हटल्याबरोबर वृंदा गप्प बसते. तर इथे सार्थकने लहान मुलांबरोबर जे प्लॅनिंग केलेलं असतं आणि मनोजला सुधरवण्याचं त्याचं जे प्लॅनिंग असतं ते मनोजला समजलेलं असतं. या सगळ्यामध्ये आता मनोज हा भयंकर चिडलेला असतो. तो म्हणतो की यांचं सगळ्यांचं असं चाललंय काय, मी बरोबरच बघतो की यांना कसं करायचं, यांचाच डाव आता यांच्यावरच कसा उलटवून टाकतो ते बघा. त्यानंतर आता मनोज हा हे सगळं बोलतो आणि एकीकडे सार्थक हा आजी आजोबांना क्रिकेटच्या सामन्यासाठी तयार करत असतो. त्याच वेळेला सार्थक हे सगळं बोलत असताना मनोजने ऐकलेलं असतं. मात्र आजी आजोबा म्हणतात की नाही रे बाबा माय, माका झेपूचो नाही, तुम्हीच काय ता खेळा, म्या बघतंय, असं म्हणून ती आता लांबून ते सगळं बघत असते आणि क्रिकेटचा सामना आता रंगलेला असतो. आणि समोरच घराच्या समोर मैदानावर सार्थकने क्रिकेटचं स्टेडियमच चालू केलेलं असतं आणि क्रिकेट खेळत असताना तिथे आकांक्षा देखील आलेली असते आणि आनंदीने एक धाव घेतलेली असते. सार्थक आणि आनंदीची एक टीम असते. सार्थक आता आनंदीला म्हणतो की वाव, गुड जॉब, खरंच तुम्ही छान खेळताय. आणि या सगळ्यामध्ये देखील आता सार्थक आणि आनंदीचं वेगळंच बॉन्डिंग घरच्यांना दिसून आलेलं असतं आणि अशा प्रकारे सार्थक आनंदी पुन्हा एकरूप व्हायला सुरुवात झालेली असतात. त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये सुधा ही वाट बघत असते, मात्र सुधाचा जीव काही राहत नसतो.
इथे मनोजने जे काही विचार केलेला असतो तसंच त्याने केलेलं असतं. मनोज त्या सगळ्या क्रिकेटच्या सामन्यावर पाणी ओतून टाकतो. तो तिकडचे बॅट्स जे काही असतात, ग्लोव्स सगळं फेकून देतो आणि म्हणतो की आत्ता खेळा क्रिकेट. आणि तुम्हाला काय वाटतंय की सार्थकराव, तुम्ही मला हे सगळं माझ्या जुन्या दिवसांची आठवण करून द्याल आणि मी सगळं विसरून तुम्हाला माफ करेन, तर नाही, तुमचं सोडा, मी या आनंदीला कधीच माफ करू शकणार नाही. आता हे ऐकल्यानंतर मात्र सार्थकला खूप वाईट वाटू लागतं. सार्थक म्हणतो की बापरे, हे काय झालं, मी काय करायला गेलो आणि काय झालं काय. त्यानंतर मनोजने पुन्हा त्याचा प्लॅन हा फ्लॉप करून टाकलेला असतो. पण मनोजला नंतर एका प्रकारे वाईटच वाटायला लागतं की मी ज्या देवाला, ज्या क्रिकेटला इतकं पूजायचो त्या क्रिकेटच्या सगळ्या वस्तू मी फेकून दिल्या, त्याच्यामुळे त्याला खूपच वाईट वाटू लागतं. आणि त्यानंतर इथे आता सुधा ही एकटीच बसलेली असताना वृंदा पुन्हा तिला डिवचायला येते. वृंदा म्हणते की काय गं सुधा, तुला तर मानलंच पाहिजे, माझा बाबा मुलगा असा गेला असताना तर मी कधीच असं केलं नसतं. आदर्श बघितलं ना कसा माझ्याकडेच राहिला आहे, त्या कविताला एक वेळ हकलून दिलं पण आदर्श माझ्याकडे राहिला. आता तू तसंच कर, हवं तर त्या तिथे आनंदीला राहून दे तिच्या माहेरी, पण तू इथे ये, असं म्हणून ती सगळं त्याला असं करायला लागते. तर इथे आता सुधा आणि वृंदाचं ठरलेलं असतं की आपण दोघीही जाऊन सार्थकला आणूया. तर आता त्याच्यासाठी दोघीजणी आलेली असतात. मात्र इथे आनंदी आणि सार्थक दोघंजणीही ज्या मोठ्या मोठ्या चादरी असतात त्या धुवून घालत असतात. त्याच वेळा त्या दोघांमध्ये एक वेगळाच आनंद असतो. सार्थक आनंदीला मदत करत असतो आणि दोघेही प्रचंड खुश असतात. मात्र हे सगळं कुचक्या वृंदाला पाहवलं जात नसतं. वृंदा म्हणते की बघितलंस का काय चाललंय, आपल्या मुलाकडून कशी कामं करून घेत आहे ते, आपल्या मुलाला इथे तिने कामं करायला आणलंय की काय, असा प्रश्न ती तिला विचारते. तेव्हा आनंदी हे सगळं करत असताना तेव्हा सुधा तिच्याकडे येते आणि म्हणते की काय गं ए आनंदी, काय चाललंय काय तुझं, तू माझ्या मुलाचा धोबी करून ठेवलायस की काय. तेव्हा आता सार्थक म्हणतो की अगं आई असं काय म्हणते, मी फक्त त्यांना मदत करत होतो, बाकी काही नाही. तेव्हा मग आता आनंदीला रागवतच ती म्हणते की अच्छा, म्हणूनच तू माझ्या मुलाला इथे आणलास वाटतं, तुला माझ्या मुलाला मुठीत ठेवणं तिकडे जमलं नव्हतं म्हणून ती इथे आणलंयस वाटतं त्याला. असं ऐकल्यानंतर आनंदी आणि सार्थक दोघांचाही चेहरा पडतो. सार्थक मात्र काही जास्त रिॲक्ट करत नाही. सार्थक म्हणतो की अगं आई असं काय करतेस, यातमध्ये आमच्या घरी ये, तुला मी बोलवतोय, असं म्हणून तो आतमध्ये निघून जातो आणि स्वतःचे कपडे वगैरे चेंज करायला जातो. तितक्यातच सार्थक निघून गेल्यावर आनंदी मात्र तिला एकटीच तावडीत सापडते. आनंदीला आता ती म्हणते की वा खूपच छान, माझ्या मुलाला तू माझ्यापासून तोडलंयस ना, आणि माझ्या मुलाला तोडल्यानंतर तुला खूप आनंद होत असेल ना, आणि माझ्या मुलाला खरंच तू माझ्या घरापासून लांब केलंयस ग.
आनंदी म्हणते की प्लीज असं नका बोलू, मी तुमच्या मुलाला तुमच्यापासून लांब करण्याचं पाप कधीही माझ्या डोक्यावर घेणार नाही, माझा हा विचारही नाही आणि तुमचा मुलगा हा सदैव तुमचा आहे आणि तुमच्या घराचाच आहे. ते फक्त इथे काही दिवस राहायला आलेत, बाकी ते काम झालं की आम्ही पुन्हा येणारच आहोत, असा आता इथे जबाब आनंदी तिला देते. आणि त्यानंतर सुधा ही तिच्याकडे बघतच राहते. मग आता आनंदी म्हणते की प्लीज आई आतमध्ये या ना, निदान सार्थक सरांसाठी तरी. सार्थक सरांनी तुम्हाला सांगितलंय ना की आतमध्ये यायला, ते तुमची आतमध्ये वाट पाहत असतील हो. प्लीज या ना, त्यांचं मन तरी दुखावू नका. हवं तर तुम्ही मला हवं तितकं बोला, पण प्लीज माझ्यासाठी नाही तर सार्थक सरांसाठी तरी आत या ना. तेव्हा मग आता नाईलाजास्तव ती आतमध्ये येते आणि त्यानंतर सार्थक हा आई आतमध्ये आल्यानंतर खूपच खुश झालेला असतो आणि मालती त्या दोघांनाही समोर बघते आणि म्हणते की अरे वा, तुम्ही सगळे आलात, खरंच खूप छान वाटलं तुम्हा दोघांना बघून. तेव्हा मग हे सगळं होत असताना सुधा म्हणते की आम्ही काय इथे पाहुणचारासाठी वगैरे आलेलो नाही आहोत, आम्ही इथे आलोय कारण मला माझ्या मुलाला घेऊन जायचं होतं, पण मला आता मात्र दिसते की माझा मुलगा ना इथे खूपच व्यस्त झालाय, त्याला त्याच्या आईची वगैरे काहीच आठवण येत नसावी बहुतेक. आता हा सगळा आग डोक्यामध्ये लावल्यानंतर वृंदा म्हणते की खरंच आम्ही तर वेगळंच बघायचं होतं पण इथे वेगळंच. खरं तर जावयाची सेवा करतात पण इथे तुमच्या या घरामध्ये तुम्ही जावयाकडून सेवा करून घेता म्हणते, काय खरंच कळत नाही मला. त्याच वेळेला मग आता सुधा आणि वृंदा अशा प्रकारे शब्दांचा गोळीबार त्यांच्यावर करत असतात. त्यानंतर तिथे तितक्यातच आमको आजी येते आणि म्हणते की गो सार्थकराव वैस हय येवा, आणि असं म्हणून सार्थकला तिने तिच्या आवडीचे केलेले दडपे पोहे खायला घालते आणि चमच्याने ती सार्थकला ते खायला घालते. सार्थक देखील म्हणतो की वा वा आजी खरंच खूप उत्तम झालेले आहेत. तेव्हा मग आता हे सगळं सुधा बघते आणि सुधा बघून तिला खरंच थोडंसं आश्चर्य झाल्यासारखं होतं. सार्थकलाही स्वतःच्या हाताने घाल खाऊ घालते आणि आजीचं प्रेम देते. हे पाहिल्यावरती तर तिला खूपच बरं वाटतं. आणि त्यानंतर आंबो आजी म्हणते की सार्थकराव आवडले ना तुमका, तुमका आणून अजून आणून देते असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर समोर सुधाला पाहिल्यावरती म्हणते की तुम्ही इलास त्या दिवशी जा काय झाला त्या माका पटला नाही, पण तुमचो मुलगो तुमचो जो मुलगा असा ना तो खूप चांगलो असा आणि त्याच्या वांगडा आता काही एक माका वाईट वाटूचो नाही. खरं बघू गेला तर या दोघांची ही जोडी एकमेकांसाठीच बनलेली असा आणि तुम्ही त्यांचो स्वीकार करा ही तुमका मी मनापासून विनंती करताय असं आता आजी ही सुधाला सांगते. आणि सुधा आजीचं हे बोलणं शांतपणे ऐकते. तितक्यातच आजोबा देखील येतात आणि त्यानंतर मग सुधा ही आजोबांना बघते. तेव्हा आता सुधाला ते म्हणतात की मी हिचे मिस्टर म्हणजेच तुमच्या सार्थकरावांचे पंजोबा म्हणा ना, असं म्हटल्यावर सगळेजण हसायला लागतात. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे सुधाला समजून आलेलं असतं की मी जे काही बघते करते ते खरंच चुकीचं असावं. मग आता सुधा म्हणते की बरं सार्थक, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. मग सार्थक तिला खोलीमध्ये आणतो आणि म्हणतो की आई, मला माफ कर, मला माहीत होतं मी सहा दिवसांमध्ये येणार होतो, पण माझा एक दिवस वाढला गं. तेव्हा ती म्हणते की असं काय झालं, तुला आईची आठवण येत नाही का रे? तेव्हा सार्थक म्हणतो की आई, खरंच असं काही नाही आहे, तू चुकीचं समजतेस. माझं जे इथे काम आहे ना ते मी काम इथे करायला आलो आहे. ते काम केलं की मी तिथे लगेचच येईल. फक्त तुला आता वेळ आहे ती या तुझ्या मुलावर विश्वास ठेवण्याची, बाकी काही नाही. प्लीज मला चुकीचं समजू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव, मी नक्कीच तुझ्याकडे परत येईन. तेव्हा ती म्हणते की हो, मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तू नक्कीच परत येशील. अशा प्रकारे आता इथे सुधा निघालेली असते आणि ती सगळ्यांना रीतसरपणे बाय बोलून निघते आणि हे सगळं पाहिल्यावर आनंदीला खूप बरं वाटतं आणि आंबुआजीला पण आता आशा वाटत असते की आनंदीचा संसार हा सुखाचा होणार आहे. आणि अशा प्रकारे आता इथे सुधासमोर सत्य आलेलं असतं की सार्थक हा तिकडे आनंदामध्ये आहे आणि हे जे सगळे आहे ते सार्थकवर खूप प्रेम करतात, सार्थकला प्रेमाची माया देत आहेत आणि मी मात्र चुकीचं समजत होते. आता हे सुधाच्या लक्षात आलेलं असतं. मग आता त्यानंतर सुधा ही आनंदी आणि सार्थकला एक्सेप्ट करेल का हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच नवनवीन अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.